जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला बघा अशा पद्धतीने जर मेसेज आला असेल आणि ह्या मेसेज बघून तुम्हाला बघा नेमकं OPTING OUT संदर्भात बघा नेमकं काय करायचं ते तुम्हाला जर सुचत नसेल तर त्या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण हे जे मेसेज आहे तर हे मेसेज ज्या उमेदवारांचं सध्या बघा पहिली लिस्ट अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची लिस्ट होती, तर त्या लिस्टमध्ये ज्यांचं शिफारस झाली आहे, जे सध्या आता नियुक्त झाले आहे, तर त्या उमेदवारांना सध्या हा मेसेज गेलेला आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे जी कन्व्हर्टेड यादी होती, कन्व्हर्टेड यादीमध्ये तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांचं सध्या बघा सिलेक्शन झालं आहे, शिफारस झाली आहे. तर अशा उमेदवारांना देखील बघा या ठिकाणी मेसेज हा आलेला आहे. म्हणजे जे जे सध्या बघा कन्व्हर्टेड यादी पहिल्या फेजमधील जी काही अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची यादी आणि सध्या रयतमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं आहे एकशे छप्पन्न उमेदवारांचं, तर त्या संदर्भात बघा त्या उमेदवारांना ज्यांचं बघा सध्या पवित्र प्रणालीवर जे सध्या बघा सिलेक्टेड कॅन्डिडेट लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे, तर अशा उमेदवारांना सध्या बघा हा जो संबंधित जो मेसेज आहे तर तो मे मेसेज त्या ठिकाणी बघा प्राप्त हा झालेला आहे. तर आता ह्या मेसेजमध्ये जे म्हणण्यात आलं आहे की dear candidate, you are recommended in without interview, still if you wish to participate in with with interview process, please log in and complete the opting out process pavitra portal. ह्या संदर्भात बघा हा मेसेज आलेला आहे. म्हणजे तुमचं बघा जे सध्या तुम्ही पहिल्या फेजमध्ये जो पहिला राऊंड होता किंवा कन्व्हर्टेड राऊंड होता किंवा रयत संदर्भात जो राऊंड होता, तर त्या राऊंडमध्ये तुमची निवड बघा एक ते पाचसाठी बघा कदाचित झाली असेल किंवा मग सहा ते आठसाठी तुमची निवड सध्या झालेली आहे. तर असे जे काही उमेदवार आहे किंवा मग नऊ ते दहासाठी रयत शिक्षण संस्था असेल तर त्या ठिकाणी तुमची शिफारस किंवा निवड ही झालेली आहे. तर आता OPTING OUT जो करायचा आहे आपल्याला, तर OPTING OUT म्हणजे काय, तर तुमची सध्या एका वर्गासाठी म्हणजे जो सध्या वर्ग आहे, समजा तुमची सहा ते आठ या वर्गासाठी तुमची सध्या निवड झाली आहे एक्स उमेदवाराची, आणि तुम्हाला बघा पुढील जे काही OPTING OUT करताना तुम्हाला सध्या पुढील वर्गासाठी संधीही असणार आहे. म्हणजे तुम्ही नऊ ते दहासाठी तुम्हाला संधी असणार आहे, म्हणजे तुमच्या पात्रतेच्या पुढील वर्गासाठी सध्या संधी असणार आहे. तर ह्या ठिकाणी जर तुमची सहा ते आठसाठी जर निवड झाली असेल आणि तुम्हाला एक ते पाचसाठी बघा त्या ठिकाणी OPTING OUT संदर्भात बघा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू सध्या देता नाही येणार, कारण तुमचा जो वर्ग आहे तर तो वर्ग तुम्ही सिलेक्ट झालेल्या वर्गाच्या पुढील जे काही वर्ग आहे तर ते वर्ग किंवा गट जो आहे, कारण गट आपले एकूण जे चार गट सध्या बघा प्रवृत्त प्रणालीवर सध्या आहे. मग पहिला गट आहे तो एक ते पाच संदर्भात, दुसरा गट आहे तो सहा ते आठ संदर्भात, तिसरा जो गट आहे तो नऊ ते दहा संदर्भात आणि चौथा जो गट आहे तो अकरा ते बारा संदर्भात. मग तुमची निवड सध्या सहा ते आठ या गटामध्ये झाली असेल तर तुमची ह्या ठिकाणी बघा एक ते पाच जो गट आहे तर तेथे तुमचं निवड होऊ शकत नाही, ह्या ठिकाणी तुम्ही बाद होतात. तर तुमची निवड कुठे होणार, तर ह्या प जो वरचा वर्ग आहे म्हणजे नऊ ते दहा किंवा मग अकरा ते बारा तुमच्या पात्रतेनुसार, तर ह्या ठिकाणी तुमची ही निवड ही साठी तुम्हाला संधीही मिळणार आहे. आणि ज्यांची निवड सध्या बघा एक ते पाच या वर्गासाठी जिल्हा परिषदमध्ये किंवा कोणत्याही आस्थापनामध्ये तुमची झाली असेल तर त्या संदर्भात तुमचं ह्या ठिकाणी जे काही पुढील वर्ग असणार आहे तर तुमची इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सहा ते आठ किंवा मग नऊ ते दहा किंवा मग अकरा ते बारा तर ह्या संदर्भात तुमची ह्या ठिकाणी बघा शिफारस त्या ठिकाणी केली जाऊ शकते. जर तुम्ही ह्या ठिकाणी OPTING OUT संदर्भात जे काही महत्त्वाचे दोन टॅब देण्यात आले आहे यस आणि नो संदर्भात, तर ते देखील आपण बघूया. तर अशा पद्धतीने तुमची पुढील जी काही प्रक्रियेसंदर्भात तुम्ही जर इच्छुक असाल तर त्या ठिकाणी OPTING OUTचा जो ऑप्शन देण्यात आला आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघा लॉग इन करून ते देणे बघा महत्त्वाचं असणार आहे आणि अनिवार्य असणार आहे. आणि समजा ज्यांचं ह्या ठिकाणी मेसेज देखील आला आहे आणि सध्या नेमकं OPTING OUT जी प्रक्रिया आहे तर तुम्ही त्या ठिकाणी बघा कोणतंही यस किंवा नो ह्या संदर्भात नाही केलं, जसं ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे तर असा तुमच्या लॉग इनवरती बघा तुम्ही जेव्हा लॉग इन करणार तुमची जी काही युजर नेम I डीनुसार तर तेव्हा तुम्हाला पहिल्याच पेजला अशा पद्धतीने मेसेज हा फ्लॅश होणार. तर ह्याच्यामध्ये सध्या जे काही OPTING OUTचा हा मेसेज असणार आहे आणि OPTING OUT म्हणजे तुम्हाला सध्या वरच्या वर्गासाठी जर जायचं नसेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला बघा नो करायचं आहे आणि तुम्हाला वरच्या वर्गासाठी तुम्ही निवड झालेली पासून जे काही वरचे वर्ग असेल तर त्या वर्गामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल तर इथं यस करायचं आहे, बरोबर. तर सध्या तरी ज्या उमेदवारांचं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ऑलरेडी तर तुम्ही बघा जर तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी बघा जायचं असेल पण शेवटी एक जो विचार असेल तर तो तुमचा सेल्फ हा विचार असणार आहे, सेल्फ जे काही डिसिजन असणार आहे. तरी ह्या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो तर तुम्हाला ऑलरेडी ह्या ठिकाणी बघा जॉब मिळाला आहे तोही देखील जिल्हा परिषदमध्ये मनपामध्ये, तर तुम्ही ह्या ठिकाणी जे इतर जे उमेदवार आहे आपले बांधव तर त्यांना देखील संधी या ठिकाणी मिळवून द्या, जेणेकरून इथं जे काही उर्वरित जे सध्या बघा आतुरतेने वाट बघत असलेले जे उमेदवार आहे तर त्यांचं या ठिकाणी कुठंतरी रिकमेंडेशन होईल, फायदा होईल. आणि जर तुम्ही ऑलरेडी लागलेले आहे आणि ह्या ठिकाणी बघा तुम्ही जर सध्या यस केलं इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात आणि त्या ठिकाणी तुमचं कदाचित सिलेक्शन नाही झालं तर सध्या जे एक उमेदवार सध्या या ठिकाणी बघा येणार होता इंटरव्ह्यू राऊंडमध्ये तर त्याचा जो काही चान्स आहे तर तो त्या ठिकाणी बघा लोपसा होणार आहे. तर म्हणून सांगतोय की स जे काही आपल्या माणुसकीच्या नात्याने सध्या तरी तुम्हाला जॉब लागला आहे तर त्या हेतूने बघा सध्या तरी तुम्ही ह्या ठिकाणी जे काही OPTING OUT आहे तर ते तुम्ही नो ह्या ठिकाणी बघा निवडा, जेणेकरून इतर जे आपले भाऊबंधू आहे तर त्यांना इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये बघा मोठ्या मोठ्या प्रमाणावर सध्या तरी त्यांना चान्स हा मिळू शकतो. तर सध्या तुम्हाला ह्या ठिकाणी बघा दोघीपैकी जर तुम्ही कदाचित जे काही OPTING OUT संदर्भात कोणताही पर्याय सध्या बघा तुम्ही जर निवडला नाही आणि सध्या जी डेट देण्यात आली आहे तर ती डेट बघा पंधरा तारखेपर्यंत करायचं आहे. तर त्या संदर्भात एक महत्त्वाची जी काही न्यूज बुलेटिनमध्ये बघा एक पॉईंट देण्यात आला आहे. ही जी न्यूज बुलेटिन आहे तर ती बारा सात म्हणजे कालची न्यूज बुलेटिन आहे. तर ह्या न्यूज बुलेटिनमध्ये सध्या OPTING OUT जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला यस किंवा मग नो असे जे काही दोन पॉईंट देण्यात आले तर ते करण्यासंदर्भात बघा जर तुम्हाला जायचं असेल इंटरव्ह्यू राऊंडमध्ये तर तुम्हाला यस करणं हे गरजेचंच आहे. त्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी बघा इंटरव्ह्यू राऊंडमध्ये जाऊ नाही शकत. आणि हे ठिकाणी बघा नो जर केलं तर ऑलरेडी जे काही तुम्हाला प्रेफरन्स सध्या जनरेट झालेले असेल तर त्या प्रेफरन्समध्ये इंटरव्ह्यू राऊंडमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघा जाऊ नाही शकत आणि सध्या जो मुलाखत राऊंड असणार आहे तर त्याच्यामधून तुम्ही रिमूव्ह होणार. तर त्या संदर्भात बघा आणि दोघीपैकी जर समजा तुम्ही कोणतंही त्या ठिकाणी यस किंवा नो असं कोणतंही तुम्ही त्या ठिकाणी केलं नाही तर नेमकं काय होणार, तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी एक पॉईंट देण्यात आला आहे. तर त्या पॉईंटमध्ये आपण त्याचा खुलासा बघूया. तर हा जो एक पॉईंट आहे तर तो बघा मार्किंग केलेला तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर ह्या पॉईंटमध्ये नेमकं काय म्हणण्यात आलं आहे तर ते बघूया. तर यासाठी बघा उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉग इनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य ह्या ठिकाणी करण्यात आलं आहे. म्हणजे समजा तुमचं इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सध्या तुम्हाला जायचं आहे, तुमची इच्छा आहे, तुम्ही इच्छुक आहात तर तुम्हाला बघा त्या ठिकाणी जे काही लॉग इनवर म्हणजे तुमच्या लॉग इनवर तुम्हाला तसं म्हणजे ते जे टॅब दाखवण्यात आले आहे यस संदर्भात तर ते यस करणं तुम्हाला बघा गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी यस नाही केलं तर तुम्ही त्या जो काही मुलाखतीचा राऊंड असेल तर त्या ठिकाणी तुमचं शिफारस त्या ठिकाणी होणार नाही आणि नो केलं तर इतर उमेदवारांना बघा तुमचेच कोणीतरी बांधवांना त्या ठिकाणी चान्स हा मिळणार आहे. तर असं हे एक महत्त्वाचं स्टेटमेंट होतं. त्यानंतर पुढचं जे काही स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते स्टेटमेंट बघा, जे उमेदवार या ठिकाणी हे महत्त्वाचं असणार आहे, जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास बघा इच्छुकता ह्या ठिकाणी कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शवणार नाहीत, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. का जे उमेदवार पोर्टलवर सध्या कोणतीही इच्छुकता या ठिकाणी दर्शवणार नाहीत अशा उमेदवारांचे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीसह प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी बघा विचारात या ठिकाणी घेतले जाणार नाही, याचीही नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. म्हणजे समजा तुम्ही जर त्या ठिकाणी हे जे देण्यात आलं आहे इथं तुम्ही यसही नाही करणार आणि नोही नाही करणार आणि तुम्ही जसं तसं सोडून देणार, इग्नोर करणार, म्हणजे काही उमेदवार त्या ठिकाणी लॉग इनही देखील करून बघणार नाही. तर अशा वेळेला काय होणार, तर ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे का अशा वेळेला जे उमेदवार बघा इथं जे स्टेटमेंट आहे, जे उमेदवारांचं फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीसह या प्रकारात त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम, कारण आपल्याला माहिती होतं पहिल्या जे काही प्राधान्यक्रम जेव्हा लॉक करायला आपल्याला दिलं होतं तेव्हा आपण विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम आणि विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम असे जे काही दोघी प्रकारचे प्राधान्यक्रम आपण लॉक केले होते, म्हणजे संस्थाचे देखील लॉक केले होते आणि ज्या with इंटरव्ह्यू संदर्भात बघा विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात देखील आपण लॉक केले होते. तर अशा वेळेला काय होणार आहे, तर मुलाखतीसह प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम जे आहे तर ते पुढील प्रक्रियेसाठी बघा विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी मेसेज जरी इग्नोर केला तर तरी देखील बघा जे काही बांधव आहे उर्वरित तर त्यांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांना चान्स हा मिळणार आहे. तर ज्यांना सध्या काही लॉग इनला प्रॉब्लेम येत असेल, कोणाला लॉग इन करायचं नसेल तर त्यांनी लॉग इन नका करू आणि ज्यांना इंटरव्ह्यू संदर्भात बघा जायचं नसेल तर त्यांनी मुळात त्या ठिकाणी यस जे ऑप्शन आहे तर ते कदाचित त्या ठिकाणी तुम्ही करू नका, तर त्या ठिकाणी तुम्हाला नो हे ऑप्शनच करा. आणि असंही तुम्ही ह्या दोघीपैकी कोणतंही नाही केलं तरी देखील ऑटोमॅटिक जे काही प्रेफरन्स जे जनरेट झालेले आहे यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम हे पुढील प्रक्रियेसाठी बघा विचारात घेतले जाणार नाही, याचीही उमेदवारांनी नोंद घ्यावी अशी सूचना इथंही देण्यात आलेली आहे. तर काही काळजी करायची नाही, ज्यांना सध्या इंटरव्ह्यूमध्ये जायचं आहे तर त्यांनीच ह्या ठिकाणी बघा यस करायचं आहे किंवा ज्यांना सध्या इंटरव्ह्यूमध्ये नाही जायचं तर त्यांनी सरळ सरळ बघा ह्या ठिकाणी नो ऑप्शनवरती क्लिक करायचं. आणि ज्यांना सध्या लॉग इनच होत नाही किंवा जे लॉग इनच करणार नाही तर त्यांच्यासाठी काही हरकत नाही, कारण त्यांचं जे काही प्रेफरन्स आहे तर ते ऑटोमॅटिक जे प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहे तर ते पुढील प्रक्रियेसाठी बघा विचारात त्या ठिकाणी घेतले जाणार नाही, अशा संदर्भात इथं स्टेटमेंट हे देण्यात आलेलं आहे. तर अशी एक ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत येत जाईल. तर जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त जे काही अभियोग्यताधारक असेल ऑलरेडी जॉईन झालेले लागलेले तर ते सध्या तरी मुलाखत राऊंडमध्ये तुम्ही येऊ नका, जेणेकरून बघा इतर जे काही आपले बांधव आहे तर त्यांना त्या ठिकाणी मुलाखत राऊंडमध्ये जास्तीत जास्त त्यांना चान्स मिळेल आणि ते देखील सध्या शिक्षक भरतीच्या प्रवाहामध्ये सध्या येतील. तर एक माणुसकीच्या नात्याने सध्या आव्हान करतो. तसंच जो काही सर्वस्वी जो शेवटी निर्णय असेल तर तो तुम्ही निवड झालेले जे काही उमेदवार आहे तर तुमचा स्वतःचा असणार आहे, तुम्हाला मुलाखतमध्ये जायचं आहे किंवा नाही. तर शेवटी एकच सांगू इच्छितो, तुम्ही देखील सध्या सिलेक्ट झाले आहे, शिक्षक आहे, तर तुमच्या एका OPTING OUT न केल्याने बघा पुढील एका उमेदवाराचं जर नाही तर त्याचं पूर्ण जे काही आयुष्य असेल पूर्ण परिवाराचं त्या ठिकाणी बघा भविष्य हे सुधार सुधारलं जाणार आहे एका नोकरीमुळे. तर त्याचं बघा तुम्हाला दुवा भेटेल, तर एक लक्षात घ्या, तर त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर असं एक महत्त्वाचं आव्हान करू इच्छितो. तर असा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.